विद्यमान आमदार आणि मुख्यमंत्री devendra fadnavisांचे माजी पी ए अभिमन्यू पवार यांनी विधानसभेत एक विषय मांडला. मंत्र्यांनी कारवाई करावी यासाठी हे आक्रमक झाले आणि भिडले. बोलताना त्यांनी लाडक्या बहिणींचा उल्लेख केला. त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis उभे राहिले आणि लाडक्या बहिणींच्या उल्लेखावरून आमदार अभिमन्यू पवार यांना झापलं होतं. त्याची राज्यभरात चर्चा झाली. माजी सहकाऱ्यालाच फडणवीसांनी घरी बसावं लागेल असं म्हटल्याने याच्या वेगवेगळ्या राजकीय चर्चाही रंगल्या. यावर फडणवीसांनी आता स्पष्टीकरण देताना नेमका गैरसमज काय झाला हे सांगितलंय.
कुठे गेलं तर आमच्या महिला म्हण भगिनी आमच्या आरोपी दारूबद्दल विचारतात. अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर आळा दुःख आहे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आपण बैठक घेतली, आपण निर्देश दिले एक्साईज डिपार्टमेंटला, फूड अँड ड्रग्सला, होम डिपार्टमेंटला. आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल अध्यक्ष महोदय, तर हे चिंतेचा विषय आहे.
चला, उत्तर घ्या. उत्तर घेऊया आता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही, हा चिंतेचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, चिंतेचा विषय आहे.
ठीक आहे.
महोदय, पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील, त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही. खरं म्हणजे झापलं हे म्हणणं अतिशय चुकीचं ठरेल, किंबहुना एक प्रकारे कालच्या प्रकरणात अभिमन्यू पवार यांच्यावर अन्यायच झाला, कारण ते बोलले वेगळं आणि मी ऐकलं वेगळं. त्याच्यापूर्वी एका प्रकरणामध्ये कोणीतरी पुन्हा लाडकी बहीण योजनेवर प्रश्नचिन्ह उभं केलं होतं, म्हणून मी त्याच्यावर बोललो होतो. आणि अभिमन्यू पवार असं म्हणाले की लाडक्या बहिणींची पोरं ही अवैध दारूकडे जात आहेत. माझ्या ऐकण्यात काही वेगळं आलं आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं की लाडक्या बहिणींवर तुम्ही आक्षेप घेऊ नका. त्यांनी लाडक्या बहिणींवर आक्षेप घेतला नव्हता, पण दुर्दैवाने ते मी म्हटल्यामुळे सगळ्या चॅनलनी चालवलं, अभिमन्यू पवारला झापलं. मी त्यांना बिलकुल झापलेलं नाही, माझा गैरसमज झाला होता, त्यांनी योग्य मुद्दा मांडला होता. आणि विशेषतः महिलांच्या करता अवैध दारू हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यांच्याकडे त्यांनी तो प्रश्न देखील माझ्या लक्षात आणून दिला आणि अतिशय कडक कारवाई करायला मी सांगितलं.
आर्वी आर्वीमध्ये आर्वीमध्ये काल आर्वीमध्ये एक ड्रग्सचा साठा सापडलेला आहे, पोलिसांनी कारवाई केली आहे. म्हणजे तिथले स्थानिक आमदार सुमित ठाकरे यांनी पोलिसांवर टीका केली की पोलिसांचं दुर्लक्ष राहतं, त्यामुळे अशा प्रकारे प्रमाण वाढत आहे.
सुमित वानखेडे मला देखील येऊन भेटले आणि निश्चितपणे याची अजून सखोल चौकशी करावी लागेल. याचं कारण इतका मोठा साठा हा जर त्या ठिकाणी सापडत असेल तर स्थानिक जे पोलीस आहेत ते नेमकं त्या ठिकाणी काय करतायत हा प्रश्न निर्माण होतो, जो सुमित वानखडेंनी निर्माण केलेला आहे त्याची चौकशी केली जाईल.
अशा प्रकारे अवैध दारूविषयीच्या प्रश्नावर बोलताना अभिमन्यू पवार यांनी लाडक्या बहिणींचा उल्लेख केला. त्यावर वेगळाच गैरसमज झाल्याने फडणवीसांनी पवारांना हे उत्तर दिलं. मात्र त्यावर आता फडणवीसांनी स्पष्टीकरण दिल्याने केवळ हे गैरसमजातून घडल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र घडलेल्या या प्रकाराची चांगली चर्चा झाली होती. एकूणच घडलेला हा प्रकार आणि फडणवीसांचं स्पष्टीकरण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.